माझ्या जीवनात मी अशी निवडणूक कधीच पाहिली नाही, असे मत महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी व्यक्त केले. ते आज शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांसमोर बोलताना ते बोलत होते. ते म्हणाले की माझ्या आयुष्यामध्ये मी अशी निवडणूक कधीच पाहिली नाही, पहिल्यांदाच मी अशी निवडणूक पाहिली आहे, असे देखील बीड लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीसंदर्भात पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले.
माझ्या जीवनामध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक गाव सांभाळण्यापासून ते कालची लोकसभेची पूर्ण निवडणूक सांभाळण्यापर्यंत जबाबदारी मी पार पाडलेली आहे. पण कधीच अशा पद्धतीची निवडणूक मी पाहिली नाही. अशा पद्धतीची निवडणूक या बीड लोकसभा मतदारसंघात, या मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याला अनेक दोन तीन कारणं आहेत की ज्या कारणामुळं या निवडणुकीत आम्हाला पराभव पत्करावा लागला. मी स्वतः या ठिकाणी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार माझ्या भगिनी पंकजाताईचा प्रचार करत असताना, त्याची जबाबदारी माझ्यावर असताना या पराभवाची सर्वस्वी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे. याची खरंच एक फार मोठं माझ्यासाठी हे दुःख आहे, याची वेदना आहे, खंत आहे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक आमच्यासारखा व्यक्ती जात पात धर्म न पाळता राजकारण करणारा, त्याच्यासाठी राजकारण हे फक्त आचारसंहिता लागून मतदान होईपर्यंत असतं. त्याच्यानंतर आम्ही सर्वांचेच असतो. मी पहिल्यांदा मी या बीड जिल्ह्याच्या जनतेला पराभव झाला असला तरी मी बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेचे आभार मानतो की या देशातल्या पहिल्या बारा निवडून आलेल्या किंवा पडल्या पडलेल्या उमेदवारांच्या देशातल्या पहिल्या बारामध्ये आमच्या महायुतीचे उमेदवार माननीय पंकजाताईंना या ठिकाणी मताधिक्य दिलं, मत मतदान दिलं. अतिशय कमी मतांनी पराभव झाला, त्याचं दुःख नक्कीच या ठिकाणी मला आहे.